आज krutishil निवृत्त अधिकारी कर्मचारी संघटना पुणे यांची राज्यस्तरीय सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेमध्ये सकाळच्या सेशनमध्ये उपस्थित असणारे पदाधिकारी आणि सदस्य यांना त्यांचे विचार, संघटना अधिक कार्यक्षम कशी होतील या संबंधातील अभिप्राय आणि त्यांच्या अडीअडचणी याविषयी एक पाऊण तासाचा कार्यक्रम ठेवलेला होता. त्यात सर्वांनी हिरारीने सहभाग घेतला. दुपारच्या सत्रामध्ये उद्घाटन समारंभ झाला. त्या उद्घाटन समारंभाला राज्य कार्यकारिणीचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष दळवी साहेब, विशेष अध्यक्ष गायकवाड साहेब, डायरेक्टर अकाउंट्स अँड सर्व्हिसचे धोंगडे साहेब आणि आदी पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सभागृहामध्ये पावणे दोनशे सर्व अधिकारी कर्मचारी विविध जिल्ह्यातील उपस्थित होते. यामध्ये प्रथमतः प्रमुख पाहुणे म्हणून प्रकाश भामरे, सेवानिवृत्त सचिव, हे या ठिकाणी उपस्थिती त्यांची लाभली. संघटना बांधणीसाठी ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी जिल्हा कार्यकारिणीतील सहभाग घेतला अशा सर्व जिल्हा कार्यकारिणी आणि सर्व व्यक् व्यक्तिगत योगदान देणारे वैयक्तिक स्वरूपातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला. या गौरवामध्ये राज्यातील दहा जिल्हा कार्यकारिणी आणि व्यक्तिगत पंधरा ज्यांनी सामाजिक योगदान दिलेलं आहे असे अधिकारी यांचा या ठिकाणी शाल, नंतर बुके आणि मोमेंटो देऊन सत्कार करण्यात आला. तदनंतर आमच्याकडचे जे सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, की ज्यांनी समाज कार्यामध्ये योगदान दिलेलं आहे अशा अकरा अधिकारी कर्मचाऱ्यांचा देखील या संघटनेमध्ये उद्घाटन समारंभाच्या कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. हे करत असताना संघटनेची एकंदरीत वाटचाल आणि हे करत असताना त्यांचं योगदान जे आहे त्या संघटनेने त्यांच्या वार्षिक अहवालामध्ये नमूद केल्याप्रमाणे शहानिशा करून त्यांचा गौरव करण्यात आला. श्री भामरे साहेब यांनी त्यांच्या प्रमुख पाहुण्यांच्या भाषणामध्ये संघटना अतिशय गतिमानतेने वाटचाल करीत आहे आणि समा साधारणपणे राज्यामध्ये सभासद नोंदणीचा वेग हा झपाट्याने वाढला आहे असं प्रतिपादन केलं आणि अतिशय चांगल्या कार्यक्षमतेने मध्यवर्ती कार्यकारिणी काम करत आहे हे या ठिकाणी त्यांनी सांगितलं. हे सांगत असताना याचबरोबर आमचे धोंगडे साहेब जे संचालक वित्त सल्लागार विभागाचे आहेत त्यांनी या संबंधामध्ये कोर्ट केस प्रकरणामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे या संबंधामध्ये सखोल मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषणामध्ये श्री दळवी साहेब यांनी सर्व बाबीचा परामर्श घेतला आणि त्यामध्ये संघटनेची वाटचाल जोराने चालू असल्याचे असल्याचे नमूद केले. त्यांनी स्वतः एकवीस हजार रुपयाची या संघटनेच्या कामासाठी वैयक्तिक देणगी देखील जाहीर केली आणि संघटनेच्या पदाधिकारी, मध्यवर्ती कार्यकारिणीमध्ये असणारे सर्व पदाधिकारी अतिशय रस घेऊन आणि तळमळतेने हा कार्यक्रम आयोजित केला, याबद्दल त्यांनी धन्यवाद देखील दिले. स्मरणिका दोन हजार पंचवीस तयार करण्यात आली. स्मरणिकेचे प्रकाशन करण्यात आले आणि स्मरणिका सर्वांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या. बरीचशी अर्थपूर्ण माहिती, चांगली माहिती त्या स्मरणिकेमध्ये समाविष्ट केली गेली की जेणेकरून त्या स्मरणिकेचा उपयोग संघटनेचं बांधणी कामासाठी निश्चितच जिल्हा कार्यकारिणीच्या सदस्यांना उपयोगी ठरेल अशा प्रकारचा विश्वास देखील साहेबांनी व्यक्त केला. यापुढे ज्या ज्या नवीन योजना आणि सभासद कसे वाढवता येतील या संबंधामध्ये त्यांनी मार्गदर्शन केले. नंतरच्या दुपारच्या सत्रात जेवणानंतर एक भाग दोनमध्ये वार्षिक कार्यकारिणीचे कामकाज, वार्षिक सभेचे कामकाज पार पडले. याच्यामध्ये एकूण एकवीस विषय घेऊन त्या ठिकाणी महत्त्वाचे निर्णय देखील घेण्यात आले. अमरावती विभागाचे डी डी देशमुख हे नव्याने विभागीय अध्यक्ष म्हणून नेमण्यात आले. तसेच राज्यस्तरीय महिला मंचा सौ सुमन शिंदे, सेवानिवृत्त उपशिक्षण अधिकारी यांची महिला मंच अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली व त्यांच्या पाच सहकाऱ्यांची घोषणा देखील करण्यात आली. अशा रीतीने एकंदरीत हा जो कार्यक्रम आहे संपन्न या ठिकाणी पुणे येथे झाला आणि जे उपस्थित राहिले त्याबद्दल त्या सर्वांना धन्यवाद आणि जे येऊ शकले नाहीत त्यांच्यासाठी यूट्यूब चॅनलवर इथून पुढे आपल्याला एक माहिती देखील प्रसारित करण्यात येणार आहे. धन्यवाद.